नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. ज्ञानेश्वर ढोरे यांची युवा शेतकरी पुरस्कारासाठी निवड. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुंबईत होणार शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा. बार्शीटाकळी तालुक्यातील महागाव गावातील युवा शेतकरी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे यांची युवा शेतकरी पुरस्कार सन दोन हजार बावीस करिता निवड झाली. हा पुरस्कार कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रदान केला जातो. ज्ञानेश्वर ढोरे हे गेल्या अनेक वर्षापासून शेतीमध्ये उल्लेखनीय कार्य करीत आहेत. त्यांचे हे काम पाहता गावातील शेतकऱ्यांना सुद्धा प्रेरणा मिळाली आहे. ज्ञानेश्वर ढोरे यांचे कार्य पाहता कृषी विभागाने त्यांची युवा कृषी पुरस्काराकरिता निवड केली आहे. या पुरस्कार वितरण सोहळ्याचे वितरण एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुंबई येथे होणार आहे. या कृषी पुरस्कार वितरण सोहळ्याला राज्यपाल श्री सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे. या कार्यक्रमाला म- प्रमुख उपस्थिती उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, श्री दादाजी भुसे, मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक उपक्रम रोजगार हमी, श्री धनंजयजी मुंडे कृषी मंत्री यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. युवा शेतकरी ज्ञानेश्वर शेषराव ढोरे व त्यांची पत्नी सौ उज्ज्वला ज्ञानेश्वर ढोरे यांना महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांच्या हस्ते युवा शेतकरी या पुरस्काराने वरळी मुंबई येथे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सन्मानित करण्यात येणार आहे.
महागावचे युवा शेतकरी ज्यांना नुकताच दोन हजार बावीसचा युवा शेतकरी पुरस्कार जाहीर झाला आणि एकोणतीस तारखेला त्यांना हा पुरस्कार महामहिम राज्यपाल तथा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा कृषी विभागाचे सचिव, कृषी विभागाचे कृषी मंत्री यांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान होत आहे. तरी आपण जाणून घेऊया की ज्ञानेश्वरजी ढोरे यांच्या या पुरस्कारासंदर्भात काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर ढोरे. आज अल्प उदारत शेतकरी असून मला जो शासनाने जो पुरस्कार दिला, जे कामं केले मी गटाच्या माध्यमातून, माझ्या जे कमी शेतीमध्ये शेतीमध्ये बदल केलेला आहे, नंतर सेंद्रिय शेतीकडे वळलो, फळबागाईकडे वळलो आणि गावाचा बी थोडं गावाचा मध्ये विकास करत आहे. आणि आई सरपंच असल्यामुळे जे वंचित वंचित लोक आहेत आपले, त्यांना न्याय कसा मिळते आणि प्रधानमंत्री घरकुल यांचे त्याच्यापासून लाभ कसा मिळते याचे माझे प्रयत्न चालू आहेत. आता जो जो शासनाने जो पुरस्कार दिला त्या शासनाच्या आज मी आभार मानतो की त्यांना मला कमी अल्पउदार शेतकरी असून मला त्यांना पुरस्कार दिला. आणि आता आज आता माझी जबाबदारी वाढली की बुवा आता जे शासनाने पुरस्कार दिला, आता जबाबदारी ही झाली माझी की जी मी माझ्या गावाचा विकास आणि सेंद्रिय कशी शेती कशी करतो आपण, आणि गांडूळ खत झाले, नंतर दशपर्णी झाला, रासायनिक न वापरता सेंद्रिय शेती वापरून आपला जो गावाचा जो खर्च आहे शेत शेतकऱ्याचा, आज शेतकरी खूप दुःखात आहे, खर्च खूप वाढला आणि भाव नसते मालाला. नंतर शेतकऱ्याचे प्रश्न खूप अडचणीत असल्यामुळे आज शेतकरी सेंद्रिय शेती वळण्यास वळलाच पाहिजे. आणि शेतकऱ्याला आज जे रासायनिक पासून जे बिमाऱ्या होत आहेत त्याच्यापासून शेतकऱ्याचं जे जे आरोग्य आहे चांगलं राहील. जो महाराष्ट्र शासनाचा जो पुरस्कार दिला तो महाराष्ट्र शासनाचा मी खूप आभार व्यक्त करतो की त्यांना मला पुरस्कार दिला आणि धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.